हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to my YouTube channel Vibes with Sharayu. आणि आजचा माझा लॉग आहे सुगड पूजन कसे करावे आणि त्याचं महत्त्व काय. आणि मी आज अशी पूजा मांडलेली आहे, ती मी तुम्हाला दाखवते. पण त्याआधी सर्वात आधी तर तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर मकर संक्रांती हा नवीन वर्षातील पहिलाच सण असतो, त्यामुळे या दिवशीचा उत्साह आणि पॉझिटिव्हिटी थोडी जास्तच असते, नाही का? तर चला, मी तुम्हाला दाखवते माझी पूजा, बघूया आपण. सर्वात आधी तर मी लाल कलरचं वस्त्र अंथरून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी सुगड स्वच्छ पाण्यामध्ये धुवून ते छान पुसून घेतलेले आहेत. आता हे सुगड दोन प्रकारच्या कलरमध्ये असतात, एक म्हणजे तर काळा कलर आणि दुसरा असतो तो तांबडा कलर. हे स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आणि त्यानंतर त्याला विभूतीचे पट्टे, कुंकू, हळद हे सगळं लावून घ्यायचं. खरं तर 5 सुगड ठेवून पूजायचे असतात, पण आमच्या घरात माझे 5 आणि मम्मींचे 5 असे टोटल 10 सुगड म्हणजे छोटे मटके मी घेतलेले आहेत आणि मी त्यांची आता पूजा मांडणार आहे. आता हे सुगड पूजन करण्याचं नेमकं कारण काय, तर नवीन पिकांचं स्वागत आणि निसर्गाबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्याचं हे एक प्रतीक आहे. त्यामुळे संक्रांतीला आपण सुगड पूजन करतो. अंथरलेल्या लाल कापडावरती मी माझे सगळे सुगड त्यांना छान विभूतीचे पट्टे, हळद कुंकू लावून आता छान मांडून घेतलेले आहेत. आणि यामध्ये आता मी भरणार आहे गाजराचे काप, ऊस, वाटाणा, पावटा, घेवडा या सगळ्या गोष्टी हिवाळ्यामध्ये आलेल्या असतात आणि ह्या हिरव्यागार भाज्या आणि फळं अगदी मनाला प्रसन्न करून जातात आणि खायलाही तितक्याच चवीच्या असतात या सर्व गोष्टी. आता एक एक करून मी सगळ्या गोष्टी प्रत्येक मटक्यामध्ये भरत आहे. आता यामध्ये पावटा, घेवडा, भुईमुगाच्या शेंगा ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ना, त्या सगळ्या ताज्या गोष्टी आमच्या शेतामधून आणलेल्या आहेत. सोबतच तिळगुळ, तिळाच्या वड्या किंवा तिळाचे लाडू आपण यामध्ये ठेवतो आणि ते महत्त्वाचं आहे. ह्या ज्या हिरव्यागार शेंगा आहेत त्या मी ताज्याच तोडून आणलेल्या आहेत वेलीच्या.
यानंतर मी आता पानं मांडून घेते आहेत. हे आहेत खाऊची पानं. हे पण दोन दोनच्या जोडीने 10 असे मी पानं मांडलेले आहेत. आणि ज्या गोष्टी आपण सुगडामध्ये भरलेल्या आहेत त्याच गोष्टी सेम आता पानांवरती ठेवून घ्यायच्यात. त्यामध्ये काय आहे तर गाजर, उसाचे काप, गव्हाचे तुरे, ओला हरभरा, गाजराचे तुकडे, बोर, भुईमुगाच्या शेंगा, तिळगुळ किंवा त्यासोबतच ओटीचे सर्व सामान, त्यामध्ये खारीक, खोबऱ्याचे तुकडे, सुपारी, हळकुंड, वेलची, दालचीन या सर्व गोष्टी पानावर एक एक करून मांडून घ्यायच्या. हे किती सुंदर समीकरण आहे ना. निसर्गाने आपल्याला जे पण काही भरपूर प्रमाणात दिलेलं आहे ते आपण एका मातीच्या सुगडामध्ये भरून ते देवाऱ्याजवळ ठेवतो आणि त्याचं पूजन करतो. म्हणजे आपण निसर्गाबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं ही गरजेचं आहे. त्यामुळे आपली भरभराटच होते आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये या गोष्टींना खूप जास्त महत्त्व आहे. आता या मातीच्या घाटात अन्नधान्य भरून देवाऱ्याजवळ ठेवणे म्हणजे आपल्या घरात वर्षभर अन्नाची कमतरता भासू नये अशी देवाकडे प्रार्थना करणे हे देखील खूप महत्त्वाचं आहे. आमच्याकडे सुगड पूजन हे मकर संक्रांतीच्या दिवशीच करतात. काही ठिकाणी सुगड पूजन हे भोगीच्या दिवशी करतात. सर्व पूजा मांडून झाल्यानंतर समोर मी छान अशी रांगोळी काढून घेतली, दिवा लावला, त्यानंतर कापूर उदबत्ती लावून धूपदीपांनी ओवाळून घेतलं. हे पूजन केल्याने घरात सुखसमृद्धी नांदते, वर्षभर अन्नाची कमतरता भासत नाही अशी एक धार्मिक श्रद्धा आहे.
तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.